शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
पण सुभाष भाऊ, एक गोष्ट मी तुम्हाला सांगून ठेवते की बाळ्या मामांनी तर शब्द दिलाय, तुम्हाला मला एक शब्द द्यायचा आहे. आणि मी यांच्या वतीने तुमची बहीण म्हणून नाही, पण ह्या महाराष्ट्राचे एक नागरिक म्हणून तुम्हाला सांगते, आम्ही तुम्हाला निवडून देणारच आहे. पण जसा तुम्हाला यांच्याकडून शब्द पाहिजे तसं मला तुमच्याकडून आणि बाळ्या मामांकडून एक शब्द पाहिजे की आ तुम्ही निवडून आल्यानंतर बदलापूरची जी बदनामी देवेंद्र फडणवीसमुळे झाली ती तुम्ही कधी होऊ देणार नाही. आणि आज नंतर बदलापूरचं नाव हे भारतात जे देवेंद्र फडणवीसांमुळे खराब झालंय ते निवडून आल्यानंतर पहिल्या सहा महिन्यात ठीक करायचं आणि प्रत्येकाने विचारलं पाहिजे, अरे वो बदलापूर काय बदल गया, बहुत अच्छा हो गया. हे तुमच्याकडून अपेक्षा आम्हाला. कारण हे खरंच आहे की देवेंद्र फडणवीसांचे इथे बोर्ड लागले होते, मी टीव्हीवर पाहिले. मी पहिल्यांदाच पाहिलं असेल की या राज्याचा गृहमंत्री बंदूक घेऊन उभा राहतो आणि म्हणतो बदलापूर. कुणाचा बदला घेताय तुम्ही? ज्या आपल्या लेकीची ज्या पद्धतीने चुकीचं वर्तन आपल्या लेकीबरोबर झालं, जर तुमच्यासारखे लोक त्या दिवशी स्टेशनला उतरले नसते ना तर आम्हाला बदलापूरच्या बाहेर कळलंही नसतं अशी घटना झालेली. ही ताकद तुमच्या सगळ्यांची आहे आणि मीडियाच्या लोकांची आहे. तुम्ही इथे आंदोलन करत होता, आम्ही अस्वस्थ होत होतो. मग आम्ही बाळ्या मामाला फोन केला, बाळ्या मामा म्हणले काही काळजी करू नका, मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये ती घाणेरडी गोष्ट झाल्यानंतर पहिला माणूस कोण पोचला असेल तर आपला बाळ्या मामा पोचला, याचा सार्थ अभिमान मला आहे. ही भारतीय जनता पक्षाची नंतर पोचली. आणि मला मला वाटतं ते बदलापूर म्हणणारे उपमुख्यमंत्री तर आलेच नाहीत. आले का? म्हणजे एवढी गलिच्छ घटना इथे झाली, आपल्या राज्याच्या गृहमंत्र्याला वाटलंही नाही की आपण इथे यावं, त्यांना भेटावं. हे दुर्दैव आहे. आणि आपला लोकप्रतिनिधी बाळ्या मामा पहिले आले, केस घ्यायला लावली आणि आम्हाला फोन करून सांगितलं काळजी करू नका, जोपर्यंत त्या नराधमाला फाशी देत नाही मी स्वस्थ बसणार नाही. हा शब्द मला बाळ्या मामाने दिला होता.